संघटना यांच्या आयोजनाने विशाल कुणबी एल्गार मोर्चा या मैदानामध्ये आयोजित केलेला आहे आणि या मैदानामध्ये जो जो माणूस हजर झालेला आहे तो इतिहासाचा साक्षीदार होणार आहे. कुणबी समाज उन्नती संघ mumbai याने आपल्या एका नावाने या ठिकाणी जो एक मोर्चा या ठिकाणी आयोजित केलेला आहे आणि या मोर्चाला आपण सर्व उपस्थित झाला, सिंधुदुर्ग, रायगड, ratnagiri, कोकणातून आला, आपला वेळ देऊन आला आणि हा मोर्चा आपण यशस्वी करतात, त्याबद्दल सर्वात प्रथम आपल्या सर्वांना मी धन्यवाद देतो आणि आगरी समाज देखील कुणबी समाजाच्या बरोबर उभा आहे असा मी या ठिकाणी जाहीर करतो.
धन्यवाद साहेब.
आणि माझे विचार व्यक्त करण्याचा प्रयत्न करतो. सन्माननीय व्यासपीठ सर्वांना वेळ घालवत नाही.
2 मिनिटात, फक्त 2 मिनिटात.
ज्या कळकळीने आपण सर्व या ठिकाणी आलेला आहात तो एक आरक्षणाचा मुद्दा आहे आणि केंद्र आणि राज्य सरकार आरक्षण संपवण्याचा प्रयत्न चाललेला आहे. घटनेच्या 340 अन्वये ओबीसी समाजाला आपल्याला राखीव जागा दिलेल्या आहेत आणि या राखीव जागेमध्ये ओबीसी समाज मध्ये मराठा समाज समाविष्ट होण्याचा प्रयत्न याकडे चाललेला आणि त्या दृष्टीनं शासनाचा जो काही प्रयत्न आहे तो आपल्याला हाणून पाडायचा आहे. कारण मराठा समाज हा सामाजिक दृष्ट्या मागासलेला नाही. जो समाज सामाजिक दृष्ट्या मागासलेला आहे, आर्थिक दृष्ट्या मागासलेला आहे, शैक्षणिक दृष्ट्या मागासलेला आहे, तो समाज या आरक्षणामध्ये येतो आणि त्या पद्धतीने सुप्रीम कोर्टाने देखील मराठा समाजाला आरक्षण नाकारलेलं आहे आणि तरी हा समाज ओबीसी मध्ये येऊन आपल्या राखीव जागा घेण्याचा प्रयत्न चाललेला आहे आणि याला आपण कुणबी समाज म्हणून आता विरोध करतायत आणि त्याला आम्ही सर्व ओबीसी 346 जातीमध्ये झालेला ओबीसी जर एकत्र आला तर या राजकर्त्यांना आपण पळता भुई थोडी करू नये. स्वातंत्र्य मिळाल्यानंतर गेल्या अनेक वर्षापासून या देशावर उच्चवर्गीयांचाच वर्ण आहे. मग ब्राह्मण असो, मराठा असो, कोणी क्षत्रिय असो, यांचाच पगडा आहे आणि हा पगडा आपण कुठेतरी दूर करण्याचा प्रयत्न या मोर्चाद्वारे व्हावा असं मला अपेक्षा आहे. कोकणामध्ये बहुसंख्य कुणबी समाज आहे. तुमचे आमदार किती आहेत, खासदार किती आहेत, मंत्री किती आहेत याचा विचार करा. आता आपण हे बदल करायचा आहे आणि आपण आपले आमदार, आपले खासदार तयार करायचे आहे. मग ठाणा असो, रायगड असो, ratnagiri असो, या सिंधुदुर्ग जिल्ह्याच्या पट्ट्यामध्ये छत्रपती महाराजांचा जो आरमार उभा होता आणि त्याला ताकद देण्याचं काम या सर्व समाजाने केलेलं आहे आणि या समाजाला राजकीय ताकद देण्याचं शासन यंत्रणा कुठेतरी अपुरी पडते आहे आणि आमचे ओबीसी आमदार खासदार आहेत ते कुठेतरी उच्चवर्गीयांच्या दावणीला बांधलेले आहेत आणि ते आवाज उठत नाही. म्हणून माझ्या ओबीसी बांधवांना विनंती आहे की आपल्या भागातील जे आमदार आहेत त्यांना सांगा की तुम्ही आमचा आवाज उठवा. कारण जे maharashtra सरकार आहे 25,000 कोटी ते काही मराठा समाजाच्या मंडळाला दिलंय, पण ओबीसी पैशाची निधी देत नाही. म्हणून या मोर्चाच्या माध्यमातून आम्ही शासनाला मागणी करतो की जात निहाय जनगणना करावी. तसेच 2 सप्टेंबर रोजी मराठा समाजाला या ओबीसी मध्ये घालण्याचा जो GR काढलेला आहे तो GR तात्काळ रद्द करावा आणि ज्या काही आमचे विविध मंडळ आहेत त्यांना आर्थिक मदत द्यावी आणि हा समाज या ठिकाणी विस्थापित होणार नाही हे बघावं, अशीच अपेक्षा या माध्यमातून मी करतोय. आणि मला 2 मिनिटं बोलण्याची संधी संयोजकांनी दिलं म्हणून मी संयोजकांना धन्यवाद देऊन माझे 2 शब्द पूर्ण करतो. जय हिंद, जय maharashtra, जय भारत, जय ओबीसी.
धन्यवाद. यानंतर
उपस्थित कुणबी समाज बंधू भगिनींनो, तद्वतच ओबीसी समाज बंधू भगिनींनो, या ठिकाणी आतापर्यंत ज्या ज्या वक्त्याने विचारवंताने कुणबी समाजाबद्दल विचार मांडले, काहींनी गाण्याच्या रूपाने विचार मांडले आणि त्या विचाराने प्रभावित होऊन मी या ठिकाणी आपल्या पुढे उभं राहिलेलो आहे.
काढावं लागेल मला आता.
मी स्वतःला मी आज धन्य झालो, मी आज धन्य झालो. कुणबी समाज बंधू भगिनी आणि ओबीसीचे बंधू भगिनींच्या मी दर्शनाला आलो. संयोजकाने
पाया पडून आशीर्वाद द्या.
हे नियोजन केलं नसतं तर तुम्हा समान बंधू भगिनींचं दर्शन मला झालं नसतं. हे दर्शन झाल्यामुळे मी आज धन्य झालेलो आहे. सन्मान्य व्यासपीठ kunbisamajonnatisangh, मी ज्या ठिकाणून आलो ते अखिल maharashtra kunbi समाज सेवा संघ, कुणबी समाज संघ पुणे आणि तमाम कोकणातून वेगवेगळ्या संघटनेचे आलेले पदाधिकारी, या सगळ्यांना मी धन्यवाद देतो. तद्वतच ज्याने ज्याने या ठिकाणी भाषणं दिली, महिला पुरुष, तर हा कुणबी समाज आणि ओबीसी समाज सरकारची जिरवल्याशिवाय राहणार नाही. हे सरकारने लक्षात ठेवा आणि चुकून सरकारी शासनामध्ये इथे कोणी आले असेल त्याने हा निरोप मंत्रालयामध्ये घेऊन जावा.
हे मी नाही बोलत, ही ताकद बोलते. आणि ही ताकद पुढे लढा पूर्ण होईपर्यंत, आपला विजय मिळेपर्यंत थांबणार नाही. 2 मिनिटं आपला जास्त वेळ घेत नाही. मराठा समाजातील लोक आपल्या ओबीसी मध्ये कुतूहला घेऊन फिरतायत, आम्हाला ओबीसी मध्ये घ्या, आम्हाला ओबीसी मध्ये घ्या. अरे संविधान मध्ये तुम्हाला प्रतिष्ठित समाज, सुधारक समाज म्हणून मान्यता मिळालेला समाज, आम्हाला तुमच्यात घ्या, आम्हाला तुमच्यात घ्या. अरे आता तुम्ही गेले 70 वर्ष इथे maharashtra काय खायचं ते
कुणबी सेना प्रमुख सन्माननीय श्री विश्वनाथजी पाटील साहेब यांचे या ठिकाणी आपण स्वागत करतोय. सर्वांनी जोरदार टाळ्या वाजवायच्या आहे. कुणबी सेना प्रमुख सन्माननीय श्री विश्वनाथजी पाटील साहेब. कुणबी एकजुटीचा, कुणबी ओबीसी एकजुटीचा. धन्यवाद.
maharashtra शासनाने खोटे बनावट कुणबी म्हणून दाखले घेण्याचा जो काय घाट घातलेला आहे ते जर बोगस निघाले आणि ते आपल्या निदर्शनास आले तर त्याला सरकार जबाबदार राहील आणि त्या सरकारला आम्ही जाब विचारल्याशिवाय राहणार. तिसरा एक मुद्दा म्हणजे असा, गेल्या कित्येक वर्ष जातीनिहाय जनगणना झाली नाही. आम्ही त्याचा अनेक वेळा शासनाकडे पाठपुरावा केला, पण सरकारने त्याच्याकडे दुर्लक्ष केलेलं आहे. पण हे दुर्लक्ष जर इथून पुढे सरकार करत राहत असेल, जातीय जनगणना जोपर्यंत होत नाही तोपर्यंत स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका होऊ देणार नाही. हे लक्षात घ्या, हे तिथपर्यंत गेलं पाहिजे. पहिल्यांदा जातीने जनगणना झाली पाहिजे. ओबीसी मध्ये किती जातींमध्ये ओबीसी आहे, कुणबी समाज किती आहे याचा अभ्यास झाला पाहिजे. आणि मग आणि हे जर सरकारने केलं नाही ना, माफ करा, हे जर सरकारने केलं नाही ना, स्थानिक स्वराज्यामध्ये सरकारच्या पक्षांचे किती उभे राहू द्या, ओबीसीचा प्रत्येक माणूस, महिला, पुरुष, तरुण ओबीसीचा उमेदवार म्हणून उभा करायचा.
मुंबईत 267 नगरसेवकांची जागा आहे. तिथे जर आपल्याला डावललं गेलं, आपला GR रद्द केला नाही तर 267 ठिकाणी ओबीसीचे उमेदवार उभे करायचे.
धन्यवाद, धन्यवाद सर. ठीक आहे.
वेळेअभावी मी तुमच्याशी क्षमा मागतो आणि या ठिकाणी माझं एक छोटंसं भाषण मी या ठिकाणी संपवतो. बोलण्याच्या भरात काही गोष्टी चुकून बोलल्या असतील किंवा तुम्हाला पटल्या नसतील त्याबद्दल मी माफी मागतो. आणि हा लढा असा
कोणी जाऊ नका मित्रांनो, कोणी जाऊ नका.
अपेक्षा करतो.
हा लढा एक दिवसाचा नाहीये.
कुणबी समाजाचा, कुणबी समाज बंधू भगिनींचा ओबीसी प्रवर्गाचा ओबीसी प्रवर्गाचा धन्यवाद.
विजय असो, विजय असो, विजय असो. मित्रांनो, समाज एकवटला.